पार्वती पतये हर हर महादेव.
सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्षे लागतील, मात्र अ, शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो. तर अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावरून संशोधन करते की ओम बोलल्याने शरीरात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. पण मला असे वाटते की अहो, खरं संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवं, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. तर कोणी विचारले, कॉलर ताठ करून सांगा मराठी, मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि एक फक्त शिवबा. मराठा वन मॅच शो, एकच राजे शिवराय माझे. तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. बत्तीस दातांचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांधकर पगडी, सब घोड़े पे तैयार होते, अल्लाह के बंदे झुककर कहते हैं, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ.